नमस्कार. आज आपण बघणार आहोत की मुलांच्या पत्रिकेत कुठले योग असतील ते त्यांना जन्मजात हुशार बनवतात. प्रत्येक आई-वडिलांचं स्वप्न असतं की आपलं मूल हुशार, यशस्वी व्हावं. पण तुम्हाला माहिती आहे का की ज्योतिषशास्त्रात असे काही योग आहेत जे मुलांना जन्मापासून त्यांची बुद्धिमत्ता आणि विशेष टॅलेंट दाखवतात. पण हे सगळं सांगताना एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक मूल हे खास असतं. ज्योतिष ही एक फक्त दृष्टी आहे. यशासाठी प्रयत्न आणि पालकांचा पाठिंबा हा सर्वात महत्त्वाचा आहे. तर आता आपण बघूयात की कुठले कुठले प्रमुख ज्योतिष योग आहेत जे बुद्धिमत्ता आणि टॅलेंट दाखवतात. सगळ्यात पहिला आहे बुध आदित्य योग. म्हणजे सूर्य आणि बुध एकत्र असल्यास, विशेषतः तीन डिग्रीच्या आत असल्यास आणि एक, पाच आणि दहा पत्रिकेतल्या या घरात असल्यास ही मुलं अतिशय बुद्धिमान असतात. अशी मुलं खूप वेगाने शिकतात, त्यांचं संवाद कौशल्य खूप चांगलं असतं. त्याच्यानंतर गजकेसरी योग. गजकेसरी म्हणजे गुरु आणि चंद्र यांची युती. जर ती केंद्रस्थानात असेल तर अतिउत्तम. एक, चार, सात, दहा या पत्रिकेतील घरात असेल तर अतिशय ही मुलं बुद्धिमान असतात, हुशार असतात, त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. त्याच्यानंतर पंचम स्थान हे बळकट असावं लागतं आणि पंचम घरात खूप शुभग्रह असतील तर ते सुद्धा मुलांना विद्येत पुढे आणतात किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेत ते वाढ करतात. पंचम घर हे बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता शिकण्याची क्षमता दाखवते आणि पंचमेश किंवा पंचम ग्रहावर पंचम घरावर गुरुग्रहाची किंवा शुभग्रहांची दृष्टी असेल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पुढचा योग, बुध, गुरु आणि चंद्र यांचा प्रभाव. बुध म्हणजे विचारशक्ती, गणित, संवाद. गुरु म्हणजे ज्ञान, समज, स्मरणशक्ती. चंद्र म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, ऍडजस्टमेंट. या ग्रहांचा प्रभाव जर पंचमस्थानावर असेल तर ते खूपच चांगलं मानलं जातं. म्हणजे पंचमस्थानात जर गुरुचंद्र युती असेल किंवा पंचमस्थानात जर बुध, गुरु, रवी असे ग्रह असतील, त्यांच्यावर गुरुची दृष्टी असेल तर ते अतिशय मुलं अशी बुद्धिमान असतात. अजून काही योग आहेत जसे सरस्वती योग म्हणजे शुक्र, गुरु, बुध एकत्र किंवा केंद्र किंवा त्रिकोणात असतील किंवा धनयोग के धनयोगात म्हणजे द्वितीय स्थानात सुद्धा जर शुभग्रह असतील तर फक्त ते पैसा मिळण्यासाठी नाही तर त्यांच्याकडे काही विशेष कौशल्य सुद्धा असू शकते.
त्याच्यानंतर कला आणि संगीत क्षेत्रात पुढे जाण्यासाठी शुक्र हा तिसऱ्या किंवा पाचव्या घराशी त्याचा योग किंवा चंद्राशी योग किंवा शुक्र तिसऱ्या किंवा पाचव्या घरात असणे गरजेचं आहे. गणित आणि गणितात हुशार असण्यासाठी शनी मंगळ केंद्र योग असला तर ती मुलं गणितात बुद्धिमान असतात किंवा बुध आणि गुरुचा प्रभाव जास्त असेल तर ती सुद्धा गणित आणि सायन्समध्ये पुढे जातात. त्याच्यानंतर खेळ स्पोर्ट्समध्ये पुढे जायचं असेल खेळामध्ये तर मंगळ तुमचा खूप स्ट्रॉंग लागतो. जर मंगळ उच्चीचा असेल दशमस्थानात, जसा सचिन तेंडुलकरचा आहे, तर त्यांचा मंगळ उच्चीचा दशमात असल्यामुळे ते क्रिकेटमध्ये पुढे गेले. किंवा सूर्य आणि चंद्राचा योग लागतो खेळामध्ये पुढे जाण्यासाठी. आता हे झाले काही योग. आता तुम्ही टॅलेंट वाढवण्यासाठी काही मी तुम्हाला टिप्स किंवा उपाय सांगते की पालकांनी सकारात्मक वातावरण मुलांना दिलं पाहिजे, योग्य शिक्षण आणि संधी त्यांना दिली पाहिजे. जर ग्रह दुर्बल असतील, जर ग्रह चांगले नसतील तर त्याच्यावर तुम्ही उपाय केले पाहिजेत, जसं की मंत्र जप, मेडिटेशन, योग, योग्य रंग म्हणजे क्रिस्टल्स वगैरे असं थोडंसं तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. आता हे झाले पत्रिकेतील योग. आता तुमच्या मुलाची राशी आणि जन्मवेळ तुम्ही कमेंटमध्ये मला पाठवू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यातल्या तीन पत्रिका लाईव्ह घेणार आहे. त्याच्यानंतर एक फक्त लक्षात ठेवायचा की पत्रिकेतील योग म्हणजे हुशारी याची शंभर टक्के खात्री नसते. परिश्रम आणि योग्य मार्गदर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं शेवटी. त्यामुळे त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि धन्यवाद.